Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Mangalsutra हा स्त्रियांचा सौभाग्यालंकार. सध्या मंगळसूत्रामध्येही भरपूर व्हेरिएशन्स पाहायला मिळतात. सोन्याच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीचे मंगळसूत्र घालण्याची क्रेज महिलांमध्ये अधिक ट्रेंडिंग आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या मंगळसूत्राच्या नवनवीन आणि लेटेस्ट डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटिफुल चांदीचे मंगळसूत्र खूपच फॅशनमध्ये आहेत. मॉडर्न, स्टायलिश, ट्रेंडी दिसण्यासाठी असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. साडीवर, ड्रेसवर असे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा नाजूक पण तितकेच फॅन्सी डिझाईन्स ट्राय करू शकता. या चांदीच्या मंगळसूत्रामध्ये तुम्हाला भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न पाहायला मिळतात. खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात. डायमंड पेंडंटचे असे चांदीचे मंगळसूत्रही खूपच गॉर्जियस दिसतात. डायमंडमध्ये तुम्हाला खूपच सुंदर सुंदर असे पेंडंट डिझाईन्स पाहायला मिळतात. सिंगल चेन, डबल चेनमध्ये हे असे मंगळसूत्र खूपच सुंदर वाटतात. जर तुम्हाला यामध्ये थोड्या हेवी डिझाईन्स हव्या असतील तर अशा डिझायनर चेन पॅटर्नचे मंगळसूत्र तुम्ही निवडू शकता. शॉर्ट आणि लॉंग लेंथमध्ये अशा ब्युटिफुल डिझाईन्स अवेलेबल आहेत. प्रत्येक डिझाईन ही युनिक आणि खास आहे. डिझायनर चेन पॅटर्नमध्ये हे मंगळसूत्र खूपच आकर्षक वाटतात. सध्या चांदीचे मंगळसूत्र हे अशा घंटल स्टाईलमध्ये देखील डिझाईन केले आहेत. ज्यांना चांदीच्या मंगळसूत्रामध्ये हेवी आणि ठसठशीत मंगळसूत्र हवे आहे त्यांच्यासाठी या डिझाईन्स परफेक्ट आहेत. पारंपरिक सिल्वर जरी काठाच्या साड्यांवर असे मंगळसूत्र खूपच उठावदार आणि सुंदर दिसतात. खास ऑकेजनला घालण्यासाठी असे मंगळसूत्र तुम्ही निवडू शकता. काही पार्टीवेअर, डिझायनर अशा साड्या असतात त्यावर नाजूक फॅन्सी मंगळसूत्रे छान दिसतात. ऑर्गॅन्झा, जिम्मीचू अशा फॅन्सी डिझायनर पार्टीवेअर साड्यांवर असे लेटेस्ट डिझायनर लटकन डायमंड वर्कचे फॅन्सी पेंडंटचे मंगळसूत्र तुम्ही घालण्यासाठी निवडा, म्हणजे तुम्ही आणखीनच सुंदर दिसाल. ग्रीन, ब्ल्यू, ब्लॅक कलर स्टोनमध्ये हे मंगळसूत्र खूपच सुंदर दिसतात. या चांदीच्या मंगळसूत्रांबरोबर फॅन्सी कानातलीही मिळते, त्यामुळे लुक आणखीनच खुलून येतो. वेगवेगळ्या फॅन्सी पेंडंट डिझाईनमध्ये तुम्हाला या मंगळसूत्राची निवड करता येते. ज्यांना मंगळसूत्रामध्ये काळेमणी जास्त आवडत नाहीत त्यांनी या डिझाईन्स पहा. चेन पॅटर्नमधील या मंगळसूत्राच्या डिझाईन्स खूपच क्लासी आणि ग्रेसफुल दिसतात. या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या सर्व डिझाईन्स या मॉडर्न आणि ट्रेंडी आहेत, न्यू आहेत. सिल्वरमध्ये असे मंगळसूत्र डिझाईन केलेले आहेत, त्यामुळे हे मंगळसूत्र काळे पडत नाहीत. यंग, स्मार्ट, स्टायलिश दिसण्यासाठी असे मंगळसूत्र घालण्याची सध्या खूपच फॅशन सुरू आहे. तुम्ही देखील असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. चांदीच्या मंगळसूत्राप्रमाणे सध्या चांदीच्या इयरिंग्स आणि चांदीच्या बांगड्या घालण्याची फॅशन खूप ट्रेंडिंग आहे. याचा व्हिडिओ ऑलरेडी चॅनलवर अपलोडेड आहे. तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलवर नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.